हे पहा अंजली दमानिया काय म्हणाल्या करुणा मुंडे काय म्हणाल्या यापेक्षा त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे अनेक संघटना मागणी करतायत जिथं जिथं मोर्चे निघत आहेत तिथंसुद्धा त्यांची मागणी हीच आहे पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही मागणार आहे का तुम्ही मी अजून मागितलेला नाही आणखी काही तो जो तपास चालू आहे त्या तपासामध्ये आकापर्यंत एसआयटी गेलेली आका गेले आहे आकाच्या पुढे गेल्याच्या नंतर बोलू राजीनामा त्यांचा राजीनामा होईल का असं काय होईल असं मला वाटत नाही पण माझं मत असं आहे की त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा नाही घ्यावा हे सर्वस्वी माननीय दादा प्रफुल्लभाई पटेल आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या हातामध्ये आहे यांनी जर मनात आणलं तर त्यांचा राजीनामा तातडीनं होऊ शकतो आणि आमचं काय त्यांच्या पक्षाचे प्रचंड बदनामी होते ना त्यांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये चालला आहे आम्ही तर पॉझिटिव्ह बॉक्समध्ये चाललेलो आमच्या मुख्यमंत्र्यांनी त्या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये सगळ्या बाजू जनतेच्या पुढं पॉझिटिव्ह कसं जातील असंच पाहिलेले आहे मौका लावा म्हणलं मौका लावा एस आय टी स्थापन केली करा म्हणलं एस आय टी स्थापन केली दहा लाखाची मदत द्या म्हणलं दिली ह्या सगळ्या लोकांचे सगळं काही बंदोबस्त झाला पाहिजे आता तुम्हाला सांगतो जे हा हू छाछू करणारे परळीमधले लोक होते ना संध्याकाळी सुखशुखात झाला आहे जरा परळीला जाऊन बघा तिथल्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा सुटकेचा एक निश्वास तिथल्या लोकांनी टाकला आहे अन्यथा या सगळ्या गुंडांच्या दबावामध्ये लोकांना ला राहावं लागत होतं अनेक लोकांनी जवळपास पाचशे लोकांनी व्यापाऱ्यांनी परळी शहर सोडून दिलं घर दार धन दौलत सगळं सोडून यांच्या त्रासाला कंटाळून पाचशे लोक परळी शहर सोडून गेलेले आहे ज्या कारणासाठी नाशिकमध्ये आलेला होता त्या परभणी प्रकरणात जवळपास बहुतांश मागण्या मान्य झालेल्या आहेत तुम्ही देखील त्या सगळ्यांचा निरोप घेऊन त्या आंदोलकांच्या भेटीसाठी आलेल्या होतात बीडच्या प्रकरणात देखील अशा स्वरूपाची अपेक्षा तुमच्याकडनं अनेक नागरिक त्या ठिकाणी व्यक्त आहेत काय या पुढचा सगळा हा मार्गक्रमण असणार आहे काय आपली अपेक्षा घेऊन आपण पुढे जातो नाही परभणीच्या जा प्रकरणात तिथल्या पाल पालकमंत्री मेघनाताई ताई बोर्डीकर या आणि थोड्याफार काही प्रमाणात मी पण आंदोलक जे होते वाकोडे बाबांचे चिरंजीव आशिष आणि रवी सोन कांबळे भीमराव हत्ये आंबरे आंबिरे यांच्याशी आम्ही संपर्कात होतो तिथल्या पालकमंत्री ते विनंती करीत होते मी पण विनंती करीत होतो आणि तो जो आहे त्यांना परत घेणं लाँग मार्च जो चाललेला होता तो परत घेण्याची विनंती आम्ही केली ती त्यांनी ऐकली त्याच्याबद्दल त्यांचा आभार आणि हे जे संतोष देशमुखांचं प्रकरण आहे महादेव मुंडेचं प्रकरण आहे या दोन्ही प्रकरणाच्या बाबतीत शंभर टक्के शेवटपर्यंत आमची जनतेची जी अपेक्षा माझ्याकडून आहे की हे फाशेला जायपर्यंत आम्ही गप्पा बसायचं नाही हे सगळ्याच्या सगळे लोक फाशीला गेलेला आम्हाला पाहायचंय संतोष देशमुखच्या प्रकरणातले अंजली दमनिया यांनी ट्विट करून पुन्हा असं म्हटलंय की संतोष देशमुख यांना आदरांजली म्हणून एक पत्र लिहिणार आहे ज्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधातील जे आरोप आहेत ते पुराव्या ते मुख्यमंत्री असतील लोक आयुक्त असतील त्याचबरोबर ज्या संस्था आहेत सीबीआय त्यांना देणार असल्याचं म्हटलं मला असं वाटतं एस आय टी याच्या बाबतीत सक्षम आहे अंजली ताई त्यांच्या त्यांच्या पातळीवरती बोलतायत मी त्याच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु जर त्यांचा संबंध असेल तर एसआयटी त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचेल ना आणि मला वाटतं ती प्रक्रिया त्यांची जोरात त्या ठिकाणी चालू आहे जर का धनंजय मुंडे साहेब त्याच्यात अडकले असतील तर धनंजय मुंडे दोषी होतील अडकले नसतील तर बरे कोण अडकवणार आहे स्कॉर्पिओ मध्ये मोबाईल सापडले त्याचा डेटा अद्यापही रिकवर झालेला नाही अशा स्वरूपाची माहिती मिळते नाही काही त्या लोकांनी काय केलंय चाटे तो जो आरोपी आहे तो नाशिक मध्ये इथं आलता आता मी मध्ये आहे नाशिक मध्ये आल्याच्या नंतर दहा तारखेनंतर त्याने त्याचा मोबाईल बंद केला आणि तो बहुतेक गंगापूरच्या धारणात फेकून दिला आणि नंतर सरेंडर झाला तर तरी त्यांनी ते, मोबाईल फेकून दिला म्हणून तपासामध्ये काय अडथळा येईल असं परिस्थिती नाही असं एस आय टीचं म्हणणं आहे जरी तो मोबाईल फेकून दिलेला असला तरी त्या कंपनीला सांगून त्याचा डाटा रिकवर करता येतो याच्यामध्ये कृष्ण आंधळे अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही तुम्ही विश्वास व्यक्त करताय खात्यावर मुख्यमंत्र्यांवर मात्र कृष्ण आंधळे बेपत्ता ठीक आहे एक ब्लॅक स्पॉट तो आहे परंतु मी थोडीशी माहिती घेतली त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली पोलिसकडनं माहिती घेतली हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता पोलिसाची परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बांधला आणि गुन्हेगार बांधल्याच्या नंतर तो सायको म्हणतात साय ना एक प्रकारचा सायको झाला त्याला आईवडिलांचं काही घेणं देणं राहिलं नाही कुटुंबाचं देणं घेणं राहिलं नाही तो अशाच बऱ्याच आरोपा गुन्ह्यामध्ये सतत फरार राहिलेला आहे आत्तासुद्धा तो मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा बाहेर जाऊन हळूहळूच जिथे कुठे आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही छोटे मोठे गुन्हेगारी केलेली पण बकरी की मा तक दुवा मांगे गे असा प्रकार आहे ते कित्येक दिवस कोकरो बाळ येते पकडलं जाईल आका म्हणजेच वाल्मिक कराड आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे डायरेक्ट आता मुंडे म्हटलेले आहे संबोधलं जायचं आता डायरेक्ट करुणा मुंडे हे नाव घेऊन बोलायला लागलेले आहे तुम्ही मी काय आहे ते म्हणून त्यांनी अनेक भीती देखील व्यक्त केलेल्या आहेत काही मागची पार्श्वभूमी देखील सांगितलेली आहे कोणी कोणी करुणा मुंडे यांनी थेट वाल्मिक कराड यांनीच गैर केला आहे मारहाण केली आहे त्यांनी आरोप केलेले त्या काय खोटे थोडेच आरोप करणार आहेत मी त्यांना खोट ठरू शकत नाही ती एक माय मावली आहे बहिणी सारखी आहे मी त्याच्या बाबतीत काही बोलणार नाही त्या ज्या बोललेल्या असतील ते सत्य बोलले असतील असं माझं मत आहे मनोज नारंगे पाटील म्हणाले आपण रस्त्यावरची लढाई लढणार आहोत आणि सरकारच्या समोर लढणार आहोत ती जिंकणार आहोत बारा तेरा दिवस झाले सुरेश दस यांनी फडणवीसांना निरोप दिला आहे मात्र अद्याप आमची एकही मागणी जी आहे ती पूर्ण झालेली नाही आणि पंधरा तारखेपासून त्यांनी साखरे उपोषणाचा इशारा दिला हे बघा दादांनी तसं म्हणलं असेल परंतु आम्ही आता मंगळवारी जी कॅबिनेट येईल त्याच्यामध्ये ज्या चार मागण्या शिंदे समितीच्या बाबतीतली एक आहे दुसरी गॅजेट इयरच्या संदर्भातले आहे शिंदे समितीच्या कामकाजाच्या बाबतीतले ज्या चार मागण्या लेखी स्वरूपामध्ये दादा जरांगे पाटलांना लिहून दिलेल्या आहेत शासनाने त्याच्या बाबतीतले हालचाल मंगळवारपासून सुरू होईल मंगळवारपासून हालचाल सुरू झाल्याच्या नंतर मग त्यांना रस्त्यावरची लढाई लढण्याची आवश्यकता नाही आणि उद्या ते रस्त्यावरची लढाई लढायचे म्हणलं तर आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत त्याच्याबद्दल कोण काय म्हणत आम्ही जरी भाजपाचे असलो कोणी कोणत्याही पक्षाचा आमदार असला तरीसुद्धा रस्त्यावरची लढाई बांधल्यानंतर सर्वजण याच्यामध्ये उतरतील परंतु त्याची आवश्यकता पडणार नाही मुख्यमंत्री महोदय हे काही निर्णय ज्याला सुरुवात करायला पाहिजे मुळात काय आहे की आमच्या मराठा सम समाजाची जी समिती आहे ती समितीच गति, गठीत झालेली नाही आता ह्या मंगळवारी ती गट ती गठीत होईल अशा प्रकारची आशा आहे उपसमितीकडनं अपेक्षा व्यक्त करताय त्या सगळ्या कर पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून मनोज ज्या करत आहे त्या सर्वच मागण्या सरकारकडनं मान्य होतील अशा स्वरूपाचा काही आपल्याला विश्वास वाटतो हे बघा आठ पैकी चार मागण्या मान्य केलेल्या आणि उपसमितीने आतापर्यंत मग ती दादांच्या अध्यक्षतेखालचे असो एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालचे असो या उपसमितीने खूप काम केलेलं आहे खूप काही काम केलेलं आहे मग ते दोन हजार अठराला त्याच्या आधी जो कायदा झाला तेव्हापासून उपसमितीने आणि दोन हजार चौदापूर्वी रा, नारायणराव राणेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती या समित्यांनी खूप काही काम केलेलं आहे सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे की उप ती उपसमिती स्थापन होणं आणि ती माझ्या मते येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो विषय येईल असं मला वाटतं तुम्ही नाशिकला आलेले या परिसरात जे ज्योतिष त्या ठिकाणी आता आलेले होते भविष्य बघण्यासाठी असं देखील सांगण्यात आलेलं आहे आणि याच भागातील जिल्ह्यामध्ये जे दिंडोरी आश्रम आहे त्या आश्रम मध्ये दोन दिवस मुक्कामी होते त्या संदर्भात काही आपण बोलणं झालंय हे आहे असे लोक आश्रमात जाते अजून त्या आश्रमात जातील त्या आता त्यांचा आश्रमाची वाट पाहतोय आपण धनंजय मुंडेंचा संतोष जसं खात्या प्रकरणात प्रत्यक्ष संबंध दिसत नाही असं जे आहे ते बावनकुळे ते हो म्हणाले तुम्ही हा प्रश्न बावनकुळे साहेबांना विचारा ते माझ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या उलट स्टेटमेंट मी करू शकत नाही